दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी भारतामध्ये देवदिवाळी साजरी केली गेली. निमित्त होतं भगवान श्री रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं. या दिवशी संपूर्ण जगाचे डोळे अयोध्येकडे लागले होते. हिंदू धर्माची धारणा आहे की शरीर नश्वर आहे पण प्राण अमर आहे, आणि याच धारणेमुळे या अनुपम्य सोहळ्यामध्ये दोघेजण नक्कीच सहभागी झाले असतील. ते दोघेजण म्हणजे अयोध्या रामजन्मभूमी मुक्ती आंदोलनाचे दोन आधारस्तंभ मोरोपंत पिंगळे आणि या आंदोलनाचे सरसेनापती अशोकजी सिंघल. अशोकजी सिंघल अयोध्या आंदोलनात सहभागी झाले. त्यांच्याच नेतृत्वात कारसेवा आणि प्रत्यक्ष बाबरी ढाच्याचं पतनही झालं. हिंदू समाजात अस्मिता आणि शौर्याचे प्राणस्वर अशोकजी सिंघल यांच्या ओजस्वी वाणीमुळे भरले गेले. सधन कुटुंबात जन्मलेल्या अशोकजी सिंघल यांनी संघ प्रचारक आणि विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष म्हणून जे काम केलं, हिंदू समाजाला जी दिशा दिली, त्याचाच परिणाम म्हणून अयोध्येत आज राम मंदिर निर्माण झालंय. हे हिंदू राष्ट्र आहे ही संघाची भूमिका सर्व पातळीवर साकार होण्यासाठी सखोल चिंतन अशोकजी सिंघल यांनी केलं होतं. त्यातूनच एकल विद्यालय, गोरक्षा, घर वापसी इत्यादी विषयांवरती काम सुरू झालं. साप्ताहिक विवेक अशोकजी सिंघल यांच्या जीवनातून अभिव्यक्त झालेल्या संघ विचारांचा आढावा घेणारा विशेषांक येत्या एकवीस जून रोजी प्रकाशित करतोय. या अंकातून अशोकजी सिंघल यांच्या कार्यातून प्रकट झालेल्या संघविचाराचा आणि त्यातून निर्माण झालेल्या जागृत हिंदू शक्तीचा परिचय करून देण्याचा एक प्रयत्न साप्ताहिक विवेकनी केलाय. तेव्हा आजच साप्ताहिक विवेकच्या W W W dot e Vivek dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा साप्ताहिक विवेकच्या स्थानिक प्रतिनिधींशी संपर्क करा. एका महान राष्ट्रभक्ताला आदरांजली वाहण्याची अनोखी संधी म्हणजे साप्ताहिक विवेकचा हा आगामी विशेषांक, श्री रामजन्मभूमी आंदोलनाचे सरसेनानी अशोकजी सिंघल.